प्रेक्षक हो, नमस्कार. नवरात्रोत्सवाच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. तुम्ही पाहताय अध्यात्म आणि विज्ञान याचा समन्वय असलेलं विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेलं हे Vishwashanti Darshan हे चॅनल. सतयुगापासून चालत आलेल्या भारतभूमीच्या ऋषी परंपरेत एक अद्वितीय प्रसंग आहे. नारायणम नमस्कृतम नरम चैव नरोत्तमम देवीं सरस्वतीं व्यासम ततो जयमुदीरयेत. महर्षी वेदव्यासांनी महाभारत या महाग्रंथाची रचना करायची ठरवली. एवढ्या विशाल महाकाव्याला लेखणीची गरज होती. तेव्हा भगवान वेदव्यासांनी प्रार्थना केली, हे श्री गणेशा, तू माझ्या या महाग्रंथाचा लेखक होशील का? गणेशाने मात्र याला अट घातली, माझे लेखन थांबू नये. व्यासांनीही ते मान्य करून प्रतिउत्तर दिले, माझं म्हणणं समजल्याशिवाय लिहू नकोस. आणि अशा या ऋषी देव संवादातून जन्माला आलं ते महाभारत. ही कथा जिथे सांगितली जाते ते ठिकाण आहे हिमालयाच्या कुशीत. इथेच उगम पावते ती सरस्वती नदी. ज्ञान, वाणी आणि संस्कृतीची अधिष्ठात्री मानली गेलेली ही सरस्वती नदी अगदी थोड्या अंतरातच अलकनंदेत विलीन होते. परंतु या अल्प प्रवासातही ती आपल्याला हेच सांगते की ज्ञान आणि भक्ती यांचा प्रवाह हा कधीच न थांबणारा आहे. गंगा सरस्वती तीरे हिमालयस्य शृंगके यत्र देवाः सदा रम्याः तत्र ममो मनो गच्छन्तु. उत्तराखंडची ही दिव्य अशी भूमी, जिथे हिमालयाची शिखरं ही चांदीच्या मुकुटांप्रमाणे चमकतात आणि जिथे बर्फांचे डोंगर हे देवत्वाचे वैभव प्रकट करतात, जिथं नद्या आपल्या नादमधुर प्रवाहानं या भूतलाला पवित्र करतात, त्याच भूमीवरती आहे भारताचं हे पहिलं गाव माणा गाव. अनेक संकट, नैसर्गिक अडथळे, कठीण हवामान, उंच पर्वत, मोठमोठे खडक, थंडगार वारे आणि मुसळधार पाऊस अशा कठीण परिस्थितीमध्ये देखील विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या दूरदृष्टीतून केवळ त्रेसष्ट दिवसात उभारलं गेलं ते भारताच्या उत्तर सीमेवर श्री क्षेत्र बद्रीनाथ धाम येथे श्री सरस्वती ज्ञान विज्ञान धाम. या मंदिराच्या गाभाऱ्यात विराजमान आहेत जगाला अज्ञानातून ज्ञानाकडे नेणारी श्वेतवस्त्रांनी अलंकृत, वीणा हातात घेतलेली, कमलासनावरती विराजमान असलेली, ज्ञानाचा अखंड प्रवाह पसरवणारी माता सरस्वती.
या कुंदेनु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रामृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना. माता सरस्वती हीच भारताच्या ज्ञान परंपरेची मूळ प्रेरणा आणि याच प्रेरणेवरती आधारित आहे हे माता सरस्वतीचं मंदिर.
शुक्लां ब्रह्मविचारसारपरमाम् आद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीम् अभयदां जाड्यान्धकारापहाम्।
हिमालयाच्या शुभ्र शिखरांसारखी उंची, सरस्वतीच्या नादासारखी अत्यंत पवित्रता आणि गंगेच्या पाण्यासारखी शुद्धता या मंदिराच्या प्रत्येक शिलेमध्ये सामावलेली आहे. मंदिराचा हा परिसर पावित्र्यानं भारलेला आहे, जिथे पाऊल टाकताच मन आपलं निसर्गाशी एकरूप होऊन जातं आणि अस्वस्थता निघून जाते. व्यासम वसिष्ठ नप्तरम व्याससूनम कृतांतम कांत्यायनम च पराशरम च जैमिनीम पुलहम पौलत्यम वसिष्ठम च नमाम्नितम. ज्ञानाची अखंड परंपरा मानवजातीला देणारे ऋषिवर्य, महाभारताचे रचयिता, वेदांचे विभागकर्ते महर्षी वेदव्यास. या मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच भव्य स्वरूपात विराजमान आहेत जणू ज्ञानपर्वतातील शिखरच, म्हणजे महर्षी वेदव्यासांची ही मूर्ती आपलं मन प्रसन्न करून टाकते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणेशाचं स्थान आहे. तो जणू आपल्याला सांगत आहे की मी केवळ विघ्नहर्ता म्हणून नाही, तर ज्ञान लेखनाचा अधिष्ठाता म्हणून इथे उभा आहे. व्यासांची प्रेरणा आणि गणेशाचं तेजस्वी रूप हे दर्शन आपल्याला इथे होतं.
मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमत्तां वरिष्ठम वातात्मजं वानरयूथमुख्यम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. ज्याचा वेग मनासारखा अगर वायूसारखा असतो, ज्यानं आपल्या इंद्रियांवरती विजय मिळवलेला आहे आणि जो सगळ्या बुद्धिमत्तांमध्ये वरिष्ठ असाच आहे, आदर्श वक्ता आणि बलिष्ठ सेनापती अशा भक्ती, शक्ती आणि धैर्याचं जिवंत प्रतीक असलेल्या पवनपुत्र हनुमानाच्या सुंदर मूर्तीचं दर्शन या स्थळी घेत आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतो.
विश्वनाथ सदा शिव भैरव में शिव रूप, शिव का ही रुद्र रूप वीर हनुमान है. मंदिर के द्वारे पे विराजमान ढूंढी राज गणपति शिव की ओर से संतान है. शिव के निकट राज शिवमयी पार्वती, दोनों ही जगत के लिए वरदान है.
हे मंदिर केवळ मूर्तींचं स्थान नाही, तर हे आहे ज्ञानाचं अधिष्ठान, भक्तीचं पवित्र धाम आणि संस्कृतीचं तेजोमय प्रतीक, जे आपल्याला ज्ञानमार्गावर नेतं. यानंतर आपण पुढे गाभाऱ्यात प्रवेश करतो. गाभाऱ्यात विद्येची अधिष्ठात्री देवी माता सरस्वती, तिच्या बाजूलाच वारकरी संप्रदायाचे आराध्य, वारकरी परंपरेचा केंद्रबिंदू, भक्तीचं शाश्वत अधिष्ठान मायबाप विठ्ठल रुक्मिणी.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
या मूर्ती केवळ दगडात कोरलेल्या नाहीत, तर आदरणीय कराड सरांच्या भावनेतून घडलेल्या आहेत. म्हणूनच हे मंदिर वारकरी भावनेचं प्रकट रूप, भक्तीचं शाश्वत अधिष्ठान आणि ज्ञानविज्ञानाच्या प्रवासात देखील भक्तिरसाची अखंड ज्योत प्रज्वलित ठेवणारं स्थान आहे. देवीच्या दुसऱ्या बाजूला भारतीय संत परंपरेत आणि वारकरी परंपरेत भक्तांसाठी आश्रयस्थान असणारे ब्रह्मा, विष्णू, महेश या पवित्र त्रिमूर्तींचं एकात्म स्वरूप म्हणजेच जे अधिष्ठान मानलं गेलं आहे ते भगवान श्री दत्तात्रेयांचं दर्शन आपल्याला होतं. वारकरी भावनेला गुरुतत्वाशी जोडणारा हा अनोखा पूल आहे, कारण दत्त हेच आदिगुरु. त्यांच्या स्मरणातून भक्ताला ज्ञान, योग, वैराग्य आणि भक्ती या चारही मार्गांचा अनुभव मिळतो. हे तिथल्या दर्शनानं आपल्याला अनुभवता येतं.
जटाधरं पांडुरंगं शूलहस्तं दयानिधिं सर्वरोगहरं देवं दत्तात्रेयमहं भजे. जगदुत्पत्तिकर्त्रे च स्थितिसंहारहेतवे भवपाशविमुक्ताय दत्तात्रेय नमोऽस्तु ते.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या. सर्व काही ज्याच्यापासून सुरू होतं आणि अखेरीस त्याच्यातच विलीन होतं, हा भाव त्यांच्या प्रत्येक शब्दात जाणवतो. असे ज्ञानेश्वर माऊलींचे इथे आपल्याला दर्शन होते. म्हणजे भक्ती, ज्ञान आणि अध्यात्माचा अखंड प्रवाह इथे दिसतो.
विश्वाचे ते आत जेथे विसावले,
विश्वाचे ते आत जेथे विसावले,
हो ते हे तीर्थ झाले माऊलीचे.
आळवुनी विठ्ठलाचे नाम, आळवुनी विठ्ठलाचे नाम, तुका म्हणे निघे सर्व भ्रम. भक्ती मार्गातून समाजाला नीतिमत्ता देणारे, सत्य, प्रेम आणि त्याग शिकवणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज ही मूर्ती आपण इथे पाहतो तेव्हा नक्कीच नतमस्तक व्हायला होतं.
तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा.
त्याग, मातृत्व आणि प्रेरणेचं तेजस्वी रूप पूर्ण ब्रह्मयोगिनी प्रयाग अक्का कराड यांच्या आशीर्वादामुळेच विश्वधर्मी शिक्षण महर्षी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सर यांना शिक्षण, अध्यात्म आणि विश्वशांतीसाठी कार्य करण्याची प्रेरणा लाभली. या मंदिरात त्यागमूर्ती प्रयाग अक्कांची ही प्रतिमा म्हणजेच कृतज्ञतेचा साक्षात्कार.
या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी नवरात्र उत्सवात इथे हा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा होतो. कराड सरांच्या पत्नी उषा काकू विश्वनाथ कराड या स्वतः या देवीची आराधना करतात. त्यांच्या भक्तिभावातून, शुद्ध श्रद्धेतून मंदिराचा प्रत्येक कोपरा उजळून निघतो. दीपप्रकाशात गाभारा चमकतो. आरतीचे स्वर या मंदिरात दुमदुमतात आणि प्रार्थना उमटते, जय सरस्वती माता, आमच्या अंतःकरणात ज्ञानदीप सतत प्रज्वलित राहू दे. उषा काकूंचा हा भक्तिभाव म्हणजे मंदिराच्या आध्यात्मिक अंगाला जीवन देणारा श्वासच आहे. त्यांच्या या समर्पणामुळेच मंदिराला भक्तिरसाची अनुभूती येते. सरांनी निर्मिलेल्या या मंदिराविषयी योग असा इथे मला सांगावा वाटतो की शालेय शिक्षणासाठी ज्या विश्वनाथ कराड सरांनी आपलं गाव सोडलं आणि पुढच्या शिक्षणासाठी ते माढा या गावी आले आणि आज इतक्या दशकांनंतर कराड सरांनी माणा गावी हे मंदिर स्थापन केलं. माढा ते माणा ते या सरस्वतीचे पूजन करायला विसरले नाहीत. हे मंदिर फक्त मूर्तीपुरतं नाही, ही आहे कराड सरांची दूरदृष्टी, त्यांची श्रद्धा आणि ज्ञानभक्तीचा अद्वितीय समन्वय असलेलं एक सुंदर ठिकाण. या मंदिराच्या निर्मितीपासून कराड सरांच्या पत्नी उषा काकू विश्वनाथ कराड या प्रतिवर्षी नवरात्राचा हा उत्सव इथं अतिशय भक्तिभावानं साजरा करतात. विशेष म्हणजे उषा काकू या स्वतः दरवर्षी येतात, देवीची आराधना करतात. पूजा, भजन, कीर्तनानं हा परिसर भारावून जातो. त्यांच्या या निष्ठेमुळेच या ठिकाणी नवरात्राला एक आगळं वेगळं भक्तिरसपूर्ण रूप लाभलेलं दिसून येतं. हे पवित्र ठिकाण आपल्याला सांगतं की ज्ञानाशिवाय भक्ती ही अपूर्ण आहे, भक्तीशिवाय ज्ञान हे निरर्थक आहे आणि जेव्हा हे दोन्ही संगम साधतात तेव्हा घडते ती खरी विश्वशांती. याच ध्येयासाठी आदरणीय कराड सरांनी आपलं संपूर्ण आयुष्य वाहिलं. त्यांच्या दूरदृष्टीतून एम आय टी हे विद्यापीठ उभं राहिलं, जिथे विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, संस्कृती या सगळ्याचा सुंदर असा समन्वय आपल्याला दिसतो. माणा गावातून वाहणारी ही सरस्वती नदी, तिचं नितळ पाणी, हिमालयाचं शांत वातावरण, सरस्वती मंदिरातील तेजस्वी मूर्ती, उषा काकूंची निष्ठा आणि कराड सरांची ही दूरदृष्टी, हे सारं अनुभवताना हे जाणवतं की कराड सरांनी आजवर केलेले सर्व वास्तुयज्ञ या केवळ वास्तू नाहीत, तर संस्कृतीचं धाम, ज्ञानाचं अधिष्ठान आणि भक्तीची पवित्र स्थानं ती आहेत. म्हणूनच या सुंदर मंदिराचं आणि या पवित्र उगमाचं दर्शन आयुष्यात आपण प्रत्येकानं एकदा तरी इथे येऊन घ्यावं असंच आहे. शेवटी मी इतकंच म्हणेन, सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी, विद्यारंभ करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. या वरदायिनी कामरूपिणी सरस्वती देवीला नमस्कार.
जग झाले विश्वात्मकनी माऊलीस लाभे नाथ, त्या नाथाचा माणूस, त्या नाथाचा माणूस विश्वधर्मी विश्वनाथ, विश्वधर्मी विश्वनाथ, विश्वधर्मी विश्वनाथ.